Warkari दिंडींना यावर्षी सुद्धा 20,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. 28 मे 2025 रोजी झालेल्या आषाढी वारी आढावा बैठकीमध्ये या संदर्भातला निर्णय झाल्याची माहिती मिळते. तसा उल्लेख सुद्धा त्या दिवशी जारी करण्यात आलेला आहे. प्रसिद्धी पत्रकामध्ये तो उल्लेख पाहायला मिळतोय. यानुसार शासन निर्णय झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या आठवड्यामध्ये ते अनुदान वितरित होईल असं नियोजन सरकारनं केलेलं आहे. अनुदान जाहीर झालं नसल्यासंदर्भात अर्थमंत्री Ajit pawar यांना प्रश्न विचारला असता ते चिडल्याचं पाहायला मिळालं.
आम्हाला कुणाचा विसर पडलेला नाही.
कुठं तुम्ही निधी दिला नाही लाडक्या बहिणीचं?
तुम्हाला काय, एक मिनिट, तुला काही माहीत नसतं, काही नसतं, बळच काही बडबडत असतो.
दादा, कुठं दिला निधी?
एक मिनिट थांब ना. अजून पालख्या अजून सुरूच झाल्या नाहीत, त्यांची यादी काढली, सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत. तुला काही माहिती नसतं.
दादा, त्यांचं म्हणणं आहे वारकऱ्यांचं दिंड्यात.
एक मिनिट, मी त्यांना जबाबदारीनं सांगतो, राज्याच्या प्रमुखांनी ह्या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. निधीची उपलब्धता वित्त विभागाने केलेली आहे. कुणालाही त्यामध्ये दुर्लक्षित केलं जाणार नाही.
तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, अनुदानासंदर्भातल्या वारकऱ्यांच्या अनुदानासंदर्भातला प्रश्न विचारले असता Ajit pawar चिडलेले होते आणि त्यानंतर त्यांनी वारकऱ्यांना आश्वस्त केलेलं आहे. काय नेमकं घडलेलं होतं?
खरं तर वारकरी दिंड्यांना यावर्षी सुद्धा 20,000 रुपये अनुदानाचा जो काही निर्णय आहे तो 28 मे 2025 रोजी एक बैठक झाली होती, त्यामध्ये झालेला आहे. तसा उल्लेख सुद्धा त्या दिवशीचं प्रसिद्धी पत्रक काढण्यात आलं होतं, त्यामध्ये आहे. या आठवड्यामध्ये ते अनुदान वितरित होणार असं देखील सरकारकडनं सांगण्यात आलं. त्यामुळे दिंड्यांना अनुदान देण्यात येणार नाही याबद्दल पूर्णतः चुकीचे आहेत असं देखील आता सूत्रांकडून आपल्याला कळतंय. Ajit pawar देखील यावर प्रतिक्रिया दिली, मात्र कुठेतरी ते या सगळ्या मुद्द्यांवरती स्पष्टपणे बोललेले आपल्याला पाहायला मिळाले नाहीत. परंतु सरकारकडनं जी माहिती मिळते त्यानुसार तरी जे अनुदान आहे ते यावर्षी देखील दिलं जाईल आणि या आठवड्यामध्ये ते वितरित देखील केलं जाईल असं देखील कळतंय. श्वेता.
धन्यवाद ओम दिलेल्या माहितीसाठी.